शेतकरी मित्रांनो नमस्कार. अ, आज आपण अ, माळेवाडी अ, डुकरेवाडी अ, या गावामध्ये आलेलो आहे. तर अ, आपल्याबरोबर आता अ, या प्लॉटचे डाळिंबाचे जे अ, मालक आहे शेतकरी, तर ते आपल्याबरोबर आहे आज.
संजय गजानन.
तर अ, त्यांनी अ, त्यांच्या डाळिंबाच्या प्लॉटला यावर्षी SAISH AGRO private limited कंपनीचे सर्व ऑर्गॅनिक प्रोडक्ट ते वापरू राहिलेले आहे आणि त्यांचा प्लॉट आता सेटिंगमध्ये, म्हणजे सेटिंग झालेली आहे, अजून काही बाकी आहे सेटिंग. तर अ, ते शेतकरी आपल्याबरोबर आहे, तर आज त्यांचा आपण परिचय करून घेऊया. नमस्कार, आवाज थोडा मोठा.
नमस्कार. हां नमस्कार.
अ, तुमचं येथील नाव आणि पत्ता सांगा पूर्ण.
संजय गजानन शिंदे, माळेवाडी डुकरे,
हं. अ, तालुका?
राहुरी,
बरं. अ, तर आपण आज तुमच्या डाळिंबाच्या प्लॉटमध्ये झाडं किती आहे सगळी?
दोनशे पंच्याहत्तर.
दोनशे पंच्याहत्तर, बरोबर आहे.
हो
तर तुम्ही अ, बाग खाली झाल्यानंतर तुम्ही रेस्टपासून आपलं ऑर्गॅनिक खतं वापरलेली आहे, त्याच्यामध्ये काय काय वापरलेले तुम्ही?
हो. अमृत गोल्ड, SAISH gold, green gold.
हां, green gold आणि सॉईल गोल्ड वापरलेले.
हो.
तर तुम्ही रेस्टमध्ये किती बॅगा वापरल्या होत्या अमृत गोल्ड आणि ग्रीन गोल्डच्या?
अठरा गोणे. नऊ नऊ गोणे.
अठरा गोण्या, म्हणजे बाग रेस्टिंगमध्ये असताना नऊ बॅगा आणि बाहेर धरते वेळेस म्हणजे पानगळीच्या वेळेस तुम्ही नऊ बॅगा वापरलेल्या, म्हणजे अठरा बॅगा तुम्ही वापरलेले, बरोबर आहे.
हां हां. नऊ. हो हो.
तर अं, या ना थोडं पुढं, आपण चालत चालत बोलू. तर अं, मला एक सांगा, अं, मागच्या वर्षी काय कंडिशन होती तुमची झाडाची?
मागच्या वर्षी लोडच नव्हता भाऊ.
लोडच नव्हतं.
हां.
आणि या वर्षी कसं वाटतं तुम्हाला सेटिंग?
यावर्षी चांगली सेटिंग, दोन अडीचशे.
दोन अडीचशे सेटिंग आहे झाडावर.
हो हो.
तर मग अं, म- मागच्या वर्षी झाडाची कंडिशन कशी होती? ज्यावेळेस माल काढला तुम्ही त्यावेळेस झाड कसं दिसत होतं?
हं. नाही, माझी मला बाग काढायचाच होता, पण आता हो, झाडं गेलेली होती.
म्हणजे तुम्हाला बाग हा काढून टाकायचा होता, कशामुळे काढायचा होता तुम्हाला? झाडं गेलेली होती.
हो
तर आता व झाड ते एकदम असं टवटवीत वाटत आहे आणि त्याला सेटिंग मस्त आहे बघ.
हो हो.
हा, सेटिंग आहे चांगली.
हं.
तर अं, काय वाटतं तुम्हाला, म्हणजे तुमची मनस्थिती झाली होती बाग काढायची, तर अं, आता कसं वाटतंय तुम्हाला एकंदरीत?
नाही. हो, म्हणजे ते खतं टाकल्यापासून चांगलं झाले.
चांगलं झालं झाड, म्हणजे त्याचं ग्रीनरी वगैरे मस्त आली झाडाला आणि सेटिंग चांगली आहे बघा, मस्त सेटिंग आहे, बरोबर आहे.
हो हो, सेटिंग चांगली आहे. हां.
थोडं जवळ दाखवायचं
हो. हं.
हे बघा, कळीचा स्ट्रोक वगैरे चांगला आहे आणि झाडाची जी कॅनोपी पत्ती वगैरे ती एकदम फ्रेश आहे आणि ग्रीनरी चांगली आहे आणि पानं रुंद आहे बघा, बरोबर आहे.
चांगलं चांगलं, एकदम फ्रेश. हं. हो.
तर तुम्ही आपले अं, SAISH AGROचे तुम्ही अं, सगळे प्रोडक्ट वापरलेले, त्याच्यामध्ये तुम्ही सिलिका गोल्ड प्लस पण वापरलेले आहे, म्हणजे जे आपलं खराब वातावरणामध्ये अं, चांगलं काम करतं.
हां. हो. हां.
अं, उन्हाळ्यामध्ये जर त्याचा स्प्रे घेतला तर अं, पानांमधलं डिहायड्रेशन होऊन देत नाही, झाडामधली पाण्याची पातळी ते कमी होऊन देत नाही, बरोबर आहे.
हं. हो.
त्याच्यापासून मग अं, फायदा असा होतो की सनबर्निंग होत नाही आणि झाड ट्रेसमध्ये दिसत नाही, उन्हाळ्यात पण झाड हिरवं दिसते, बरोबर आहे.
हं. हो
या ना थोडंसं पुढं अजून. सगळीकडे जर पाहिलं तर एकदम एकसारखं आहे बघा. हा, आता झाडं तुमची डाऊन झाली होती, बरोबर आहे?
हो. डाऊन झाले.
किती वर किती वर्ष झाडं झालेली हे बघा, आठ वर्ष झालेली.
ते आठ वर्षाचे. हो.
म्हणजे एकदम खोड असं अं, निजूर झालं होतं हे बघ.
निजूर झालं.
आता ज्यावेळेस अं, काय होतं, झाड ज्यावेळेस साल सोडतं ना अं, खोड, तर त्यावेळेस समजायचं का अं, झाड एकदम अं, अं, निजूर, म्हणजे त्याच्यातलं जे आ- अन्न आहे झाडामधलं ते एकदम कमी झालेलं आहे, बरोबर आहे.
हं. हां. हं.
पण आता त्याचं खोड भरून राहिलेलं आहे परत, म्हणजे त्याचं ते नवचैतन्य येऊ राहिलेलं आहे, बरोबर आहे.
हं.
तर हाच फायदा आहे ऑर्गॅनिकचा.
हो.
तुम्ही अं, फुलकळीसाठी अं, काही विशेष ट्रीटमेंट केलेली आहे का अशी काही?
नाही, पूर्वी नाही. तुम्ही सांगा ना.
यावर्षी फक्त तुम्ही फ्लावर गोल्ड वापरलेले आहे आपलं, बरोबर आहे.
तुम्ही सांगशाल तेवढं. हां.
त्याच्यापासून तुम्हाला कळीचा स्ट्रोक वगैरे चांगला मिळालेला आहे.
चांगलं आहे.
आता इथं जर बघितलं, इथं दाखवा, इथं हे बघा बंचेसमध्ये सेटिंग आहे.
इकडे.
हे बघा, एक दोन तीन चार पाच, म्हणजे बंचेसमध्ये सेटिंग झालेलं आहे. आणि कुठे थ्रिप्सनं वगैरे चाटलेलं नाही, काही नाही, एकदम व्यवस्थित आहे, बरोबर आहे.
हं. हो.
म्हणजे झाडाचं खोड एकदम अं, असं अशक्त झालेलं होतं, म्हणजे काडीचं वगैरे जर बघितलं ते बघ वरपर्यंत एकदम असं त्याच्यामध्ये जीवच नव्हता राहिला, बरोबर.
नाही.
ज्यावेळेस आपण रेस्टमध्ये बाग तुमचा व्हिजिट केला त्यावेळेस तुमची काढण्याची मनस्थिती होती,
हो. हां.
त्यावेळेस झाडांकडे बघून असं वाटत होतं की बुवा सेटिंग होतो का नाही प्लॉट, बरोबर आहे.
हां. नाही नाही, बरोबर आहे.
पण मग त्याला रेस्ट पाहिजे आपण अमृत गोल्ड ग्रीन गोल्डचा सेंद्रिय खताचा बेसल डोस दिला आणि रेस्टिंगमध्ये काम केलं.
हो.
ते पण दाखवा सेटिंग हे बघा, एकदम जबरदस्त सेटिंग झालेली. म्हणजे तुम्ही पोषणावर काम केलेलं आहे, बरोबर आहे.
हो.
हां, वॉटर सोल्युबल वगैरे काही बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा असं काही सोडलेलं आहे का तुम्ही?
तुम्ही सांगशाल तेवढं सोडलं आपण.
आपण काही तर शेड्यूलमध्ये आपण दिलेलंच नाही, बरोबर आहे.
हां.
म्हणजे देतच नाही आपण बारा एकसष्ट तेरा चाळीस तेरा वगैरे.
नाही. नाही नाही नाही.
गरज पडली तर थोडंसं बावन्न चौतीस वगैरे साठ वीस असं देत असतो.
हो.
आता तुमचं नाव सांगा ना.
शंकर महादेव शिंदे, माळेवर डुकरेवाडी.
तुम्ही पण आपले प्रोडक्ट वापरलेले, आता तुमच्या प्लॉटवर जाणार आहे आपण विजिट,
आपला प्लॉट एकदम भारी आहे.
बरोबर आहे.
हो.
मागच्या वर्षी तुम्हाला काय समस्या होती,
मागच्या वर्षी म्हणजे त्याच्यावर तेलाचा प्रभाव जास्त असल्यामुळे बा थोडी नाराजी होती.
आता या वर्षी तुम्हाला तसं काही जाणवतं?
अजिबात काही वाटत नाही राहिलं, एकदम सेटिंग बिटिंग मस्त होऊ राहिलं.
सेटिंग वगैरे मस्त झाली. आता तुमच्या प्लॉटवर जायचं आहे आपल्याला, तुमचा व्हिडिओ घ्यायचा जी, बरोबर आहे.
योग्य.
तर मग अं, जे डाळिंब उत्पादक शेतकरी अं, त्यांना तुम्ही काय सांगू इच्छिता? आता तुम्ही जसं डाळिंबाची छाटणी वगैरे तुम्ही करता, बरोबर आहे, तुम्ही भरपूर प्लॉट फिरता, तर
हो. पण आत्तापर्यंत जेवढे प्लॉट मी हिंडलो साहेब, बस जे आपल्या याच्यामध्ये जी समजे कॅनोजी पानामध्ये, ही कॅनोजी काही ठिकाणी नजरच पडत नाही.
हां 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 म्हणजे कॅनोपी.
बारीक पानं दिसतात त्यांचे.
कॅनोजी जी समजा आपली ही पत्ती, ही पत्ती जी आपली तेज तेज आहे बुवा या पत्तीला, हे तेज दिसून येणार आहे.
हां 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 हां
आता समजा मी माडूक सेंटरला काम चालू आहे, तिथं गम फळ आहे, पण त्या फळाला पानं कमी, शेंडा येऊ नाही राहिला, पण त्या इतके उघडे फळं आहे का ते कधीही चट्टा घेऊ शकतात.
बरं बरं. हां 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 बर. बर.
सणभरणी म्हणजे त्यांची आता टापकावर टाकायची तयारी चालू.
तसं इथं काही वाटतं तुम्हाला क्रॉप कव्हर वगैरे टाकायचं काही आवश्यकता?
नाही नाही
एवढ्या हीटमध्ये टेम्परेचरमध्ये सुद्धा एकदम फ्रेश प्लॉट दिसतो तुम्ही.
नाही, अजिबात नाही.
हां. तर मग हेच रहस्य आहे अं, जे डाळिंब उत्पादन आता यावर्षी अं, आंबे बहारामध्ये सेटिंग आला मी ऐकतोय अं, जे केमिकलचे प्लॉट आहे त्यांच्या सेटिंगच होऊ नाही राहिलेले, बरोबर आहे?
हं. हं. बरोबर आहे, कमी आहे.
कमी आहे. आता तुम्ही तुम्ही पण प्लॉट फिरता, मी पण विजिट करतो, तर एकंदरीत चित्र काय असं बा जे केमिकल रासायनिक खतं वापरतात?
केमिकलमध्ये जे आपल्याला जे इथून मागे ज्यांनी जे केमिकल वापरले तर त्या टायमाच्या औषधामध्ये ना आत्ताचे जे केमिकल औषध आहे त्याच्यामध्ये जमीन आसमानचा फरक आहे.
हां हां बरं बरं. म्हणजे झाडं जाण्याचं प्रमाण वाढतं, मातीचा जो सेंद्रिय कर्ब आहे तो पण कमी होतो,
आणि ते ते त्याच्यामुळेच वाढलेलं आहे. ते सुद्धा ते सुद्धा म्हणजे डाऊन होत गेला म्हणजे मुळ्यांना
बरोबर आहे की नाही? परिणामी काय होतं मग झाड रोगाला बळी पडतं, तेल्यासारखा गंभीर आजार असेल किंवा मर रोग असेल, या गोष्टींना सामोरं जावं लागत.
रोग. हम्म.
तर या ना पुढं.
आणि सेंद्रिय खत वापरल्यापासून आम्हाला इतकी के केजी जी आमची झाडांची इतकी वाटू राहिले बा, ते पन्नास झाडं जरी असले तर आम्ही ते उपटू शकत नाही बा, अशी आमची तयारी पक्की झालेली.
हम्म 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 हम्म. म्हणजे तो तुम्हाला असं एक कॉन्फिडन्स आलाय, बरोबर आहे?
कंपाऊंड सण आलेला पुऱ्या मापाने
हां हां हां. आता हे बघा पूर्ण म्हणजे हे खोड पहा, या झाडाचं खोड पूर्ण गेलेलं आहे, हे बघा पूर्ण वाळलेलं होतं
पूर्ण वाळलेलं आहे, पण तरी बा त्याच्यावर केनेजी इतकी भारी आलेली आहे का ते कोणी म्हणणार सुद्धा नाही बा ते झाड गेलेलं आहे म्हणून.
तरी वर किती फ्रेश आहे बघा. हे बघा सगळं, हे सगळं अमृत गोल्ड आणि ग्रीन गोल्ड सॉईल गोल्ड खताची कमाल आहे आपली. तर याच्यामध्ये सातत्य ठेवलं पाहिजे. रोगापासून जर तुम्हाला बागाला वाचवायचं असलं, तेल्या असेल किंवा सर्कोस्पोरा अल्टरनेरिया मर रोग असेल, त्याच्यापासून तुम्हाला जर झाडाला झाडाला जर वाचवायचं असेल तर अमृत गोल्ड म्हणजे ते अमृतच आहे एक प्रकारचं झाडांसाठी, बरोबर आहे की नाही?
तर हम्म.
त्याचा वापर तुम्ही सातत्यपूर्वक केला पाहिजे. आणि काय सांगू इच्छिता तुम्ही आजूबाजू शेतकऱ्यांना, एकंदरीत चित्र तुम्हाला यावर्षी रिझल्ट वगैरे कसे भेटले?
नाही,
खर्चाची रासायनिक पेक्षा कसं वाटतं,
खर्च कमी आहे. हा, खर्च
खर्च कमी आहे,
खर्च कमी वाटतो?
कमी आहे आणि तुमच्या मटेरियलचा रिझल्ट चांगला आहे.
कारण की
हम्म, हम्म, हम्म.
कारण की काहींच्या आता समजा बा शे दोनशे झाडं आहे, तर आता मी ज्या ठिकाणी काम करतो माडूक सेंटरला, त्या ठिकाणी त्यांचा एक फवारा केमिकलचा दोनशे झाडाला जर समजा अडीच तीन साडेतीन हजाराचा एक फवारा बसतो,
हां हां बर.
तर मग याच्यामधून मग शेतकरी किती मरतो, मग तो शेतकरी हा विचार करत नाही.
हम्म, हम्म, हम्म. म्हणजे रासायनिकमध्ये फवारे जास्त महाग आहे, बरोबर?
फवारे मारले जास्त मारले गेले
तेवढं जर तुम्ही पोषणावर काम केलं, झाडाला जर ताकद भेटली तर रोग येणारच नाही ना. वरून तुम्हाला रासायनिक फवारे मारायची जास्त गरजच नाही ना.
येणारच नाही, खरं आहे. गरज.
गरज नाही.
तो तुम्ही म्हटले ना साडेतीन हजार रुपये तुम्ही खर्च वर करता, तो तुम्ही खाली करा आणि झाडा झाडाची ताकद ताकद वाढता, प्र प्रतिकारशक्ती वाढल्यानंतर झाड सहसा रोगाला बळीच पडत नाही, बरोबर आहे की नाही?
हम्म. बळी पडत नाही, खरं आहे.
याच्यावर काम केलं पाहिजे.
हम्म.
तर मग काय सांगू इच्छिता तुम्ही शेतकऱ्यांना बा जे समजा वैतागलेले बागा काढून टाकण्याच्या मनस्थिती, आता तुम्ही पण मनस्थितीमध्ये होते, तुम्ही त्याच्यातून बाहेर पडले, तुम्हाला असं वाटतंय का बा आता बाग काय काढू नये, बरोबर आहे?
हम्म. हम्म. बाहेर हां हम्म.
चालेल तुला करा दोन.
नाही, उलटी उलटी आमचं असं झालेलं आहे बा, जे समजा अजून बा हे गायांचे आणि याच्यामध्ये जे जाण्यापेक्षा तर ते अजून बिगाभर बाग लावला तो परवडेल, पण त्या गाया परवडायच्या.
हां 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 <laughs> बरोबर
नाही, अमृत गोल्ड आणि SAISH गोल्ड चांगला, म्हणजे शंभर टक्के रिझल्ट आहे त्याचा.
आहे. रिझल्ट आहे तुम्हाला, तुम्ही जाणवले, आता अनुभव
रिझल्ट आहे त्याच्यावर.
जाण शंभर टक्के जाणवलं.
राहिले तुम्ही, बरोबर. ठीक आहे, चालेल. दिलेल्या माहितीबद्दल धन्यवाद.
धन्यवाद.